तेजी मंदीच्या हेलकाव्यामध्ये फिरणाऱ्या भारतीय शेअर बाजारानं आज जोरदार रिकव्हरी केली. एका दिवसात १,२०० अंकांनी सेन्सेक्स वाढून ८२,५३० वर बंद झाला, तर निफ्टी निर्देशांकात ३९५ अंकांची भर पडली आणि २५,०००ची पातळी पार केली. फायनान्स, ऑटोमोबाईल आणि IT कंपन्यांचे शेअर्स आज वधारले. त्यामुळं गुंतवणूकदारांनी आज ५ लाख कोटी रुपयांची कमाई केली.
जागतिक पातळीवरील सकारात्मक राजकीय धोरण आणि भारत अमेरिका यांच्यातील टेरिफ करारातील सकारात्मक बदल यामुळं आज शेअर बाजार वधारला. शिवाय कच्च्या तेलाच्या किमतीमधील घसरण, आरबीआयकडून व्याजदर कपातीची शक्यता आणि परदेशी गुंतवणूकदारांकडून खरेदीचा ओघ यामुळं भारतीय शेअर बाजार 1200 अंकांनं वाढला. आज दिवसभरातील वाढीनंतर सेन्सेक्स 82,530 वर गेला, तर निफ्टी 395 अंकांनी वाढून 25,062 वर स्थिरावला. ऑक्टोबर 2024 नंतर पहिल्यांदा निफ्टीनं 25,000ची पातळी गाठली. आजच्या या दमदार तेजीमुळे गुंतवणूकदारांनी ५ लाख कोटी रुपयांची कमाई केली. दिवसभरात सेन्सेक्समध्ये चढ उतार आले, पण Tata Motors, Adani Ports, Maruti, Reliance, Asian Paints, Bharti Airtel, UltraTech Cement, Sun Pharma, Tech Mahindra, Titan, Tata Steel, ICICI Bank या कंपन्यांचे शेअर्स चांगलेच वाढले. दिवसभरात सेन्सेक्सवरील 30 पैकी 29 शेअर्स हिरव्या रंगात बंद झाले. एकूणच भारतीय शेअर बाजार संथ गतीनं तेजीत येत असल्यानं गुंतवणूकदारांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.